हे बघा, तुम्हालाही तुमच्या मोबाईलवरनं अशी तुम्हाला बँक स्टेटमेंट बघायला मिळणार तुमच्या पिकाचे. वेळ न लावता लगेच सुरू करूया व्हिडिओला. तर मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे याची, तुम्हाला त्याच्यावर जाऊन क्लिक करायचं आहे. त्यानंतर फार्मर कॉर्नर या पेजवरती क्लिक करायचं आहे. डेस्कटॉप साईट ओपन करून घ्यायचे आहे. लॉग इन विथ फार्मर या नावावर क्लिक करून तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर कॅपचा ओपन करायचा आहे. तुम्हाला तुमचा आधार कार्डाचा नंबर मागेल, तो भरायचा आहे, जो तुम्हाला मोबाईल नंबरला लिंक आहे तो. त्यानंतर आधार कार्ड नंबर भरून घ्यायचा आहे व तुम्हाला तुमच्या फोनवरती OTP तो सबमिट करायचा आहे. झाल्यानंतर असा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर तुम्ही इथे तुमचं नाव वगैरे संपूर्ण काय बघू शकता. आता इथं माझं नाव संपूर्ण आलं आहे. इथे बँक स्टेटमेंट, मी कोणचं पीक केलं होतं, पिकाला किती पैसे भरले होते, संपूर्ण काही इथे आलं आहे. त्यानंतर तुम्ही इथं वर्षही बदलू शकता. जर तुम्हाला मागच्या वर्षाच बघायचं असेल तर मागच्या वर्षीचाही बघू शकता, या वर्षीचं बघायचं असेल तर या वर्षीचाही बघू शकता. तुम्हाला इथं एक सांगतो मी, बघा आता 2023 सिलेक्ट करतो. नो टोटल पेमेंट, इथं लाल लाल जी रेष दिसते ती आपल्याला तिथं पॉईंट मिळतात, म्हणजे तिथं संपूर्ण पैसे वगैरे करतात. काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब करा अशा माहितीबद्दल. अशाच माहितीच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट करून नक्की विचारा. धन्यवाद.